पण जवळपास टाटा, बजाज, विवो यासारख्या नामांकित कंपन्यातील लोकांना या ठिकाणी समुपदेशन करून मार्गदर्शन करणारे माननीय श्री भूषणजी खैरनार सर यांचे या ठिकाणी आगमन होते आहे. आपणा सर्वांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करावं. माननीय भूषणजी खैरनार सर या ठिकाणी येत आहेत. सकाळच्या या प्रसन्न वातावरणामध्ये सरांचं टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्याला स्वागत करायचं आहे. या सर, बस. आपल्या विचारांच्या माध्यमातून, आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना जीवन जगत असताना एक सकारात्मक दृष्टिकोनाची प्रेरणा करण्याकरता आपण त्यांना या ठिकाणी आपण आमंत्रित केलेलं आहे. सरांचा कॉर्पोरेट जगतामध्ये फार लौकिक आहे. कैक ठिकाणी त्यांनी आपल्या सकारात्मक विचारांची प्रेरणा करून आपल्या बुद्धीला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचं काम केलेलं आहे. सरांनी कैक नैराश्याच्या गर्तेत पडलेल्या तरुणांना सकारात्मक विचारांची प्रेरणा करून त्यांच्या जीवनाला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न आपल्या समुपदेशनातून केलेला आहे. आणि आपल्यालाही धकाधकीच्या क्षेत्रामध्ये भविष्यामध्ये करिअर घडवायचं आहे आणि ते करिअर करीत असताना येणाऱ्या अडचणी आणि त्या अडचणीवर असलेले उपाय या संदर्भात सर आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. सर, गरुड या परिवारामध्ये आपलं आम्ही मनापासून अगदी स्वागत करतो. आमच्या नाशिक शाखेचे शाखा प्रमुख माननीय श्री गाडे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी सरांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आपल्याला स्वागत करायचं आहे. माननीय गाडे खैरनार सरांचं या ठिकाणी श्रीफल, शॉल आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सत्कार करते आहेत. सरांच्याकडून माननीय खैरनार सर या ठिकाणी बोलवलेलो आहे. अत्यंत सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन मुलांना करावं.